पण मते डॉक्टरांनी अक्षरशः मरणाच्या दारातून बाहेर काढले. नमस्कार, माझं नाव बिल्वा पुप्पाल. मातृत्वमध्ये मी शनिवारी ॲडमिट झाले. माझं खूप मोठी मेजर सर्जरी होती. कॉम्प्लिकेशन्स इतके झाले होते, पण मते डॉक्टरांनी अक्षरशः मरणाच्या दारातून बाहेर काढले. आणि हॉस्पिटलमध्ये बघितलं, रूममध्ये आल्या आल्या जो व्ह्यू दिसतो खिडकीतून बाहेरचा, जो झोपडीवरून येतो, तो व्ह्यू तर इतका अप्रतिम आहे, जसं काय आपण लॉस एंजलिसला आलेलो आहे असे ते व्ह्यू दिसतो. आणि छान आहे हॉस्पिटल पूर्ण. मातृत्वमध्ये आल्यापासून सायली मॅडमनी जो सपोर्ट केला आहे त्याला तर तोडच नाही आहे. त्यांनी माझी मानसिक स्थिती पण खूप सांभाळली, त्यांचे पण खूप मनापासून आभार. डॉक्टर छान आहेत, नर्सेस, इवन इथले जे स्टाफ आहे तो सगळ्याच आपुलकीने काळजी घेणारा आहे आणि मला विश्वास आहे की मी लवकरच बरी होईल.